ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली शहापूर तहसील व उपजिल्हा रुग्णालयाला भेट नवनियुक्त जिल्हाधिकारी पांचाळ यांनी शुक्रवारी दुपारी बावीस ऑगस्ट रोजी शहापूर तालुक्यातील महसूल व आरोग्य विभागाची पाहणी केली शहापूरचा भौगोलिक परिसर व वा वाढती लोकसंख्या पाहता शंभर खाटाचे उपजिल्हा रुग्णालय अपुरे पडत असल्याचे समोर आले आहे गंभीर रुग्णांना ठाणे येथे हलविण्यासाठी अंतर अधिक असल्याने रुग्णांना दर्जेजा दर्जेदार सुविधा मिळाव्यात यासाठी तालुक्यात गंभीर रुग्णासह गर्भवती महिला व लहान मुलांच्या रुग्णालयाची गरज आहे त्यादृष्टीने प्रयत्न सुरू असून शाहपुरात दोनशे खाटांचे रुग्णालय व ट्रॉमा केअरसाठी लगत असलेल्या जलसंपदा विभागाची किंवा पर्यायी जागा शोधून एक महिन्यात शासनाला प्रस्ताव सादर करण्यात येईल अशी माहिती ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी शाहुरात दिली शहापूर तहसील कार्यालयात विविध योजनांचा आढावा घेतल्यानंतर जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी शाहपूर उपजिल्हा रुग्णालयाला भेट दिली अतिदक्षता विभाग बालरुग्ण पुरुष व महिला कक्ष शस्त्रक्रिया विभाग डायलिसिस विभाग तसेच रुग्णांना देण्यात येणारी औषधालयातील दे विविध औषधांची तपासणी केली खास करून लहान मुलांची औषधे बारकाईने तपासून मुदतबाह्य औषधांचा दर तीन महिन्यांनी आढावा घेण्याबाबत संबंधितांना सांगितले गेल्या आठ महिन्यापासून रुग्णालयात सुरू असलेल्या डी एन ए मॉलिक्युलर लॅबबद्दल विचारणा केली असता काम सुरू असून लॅबमधील तज्ज्ञांची भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यावर संबंधित लॅब सुरू करण्यात येईल असे जिल्हा शल्यचिकित्सक कैलास पवार यांनी स्पष्ट केले त्यानंतर लगत असलेल्या जलसंपदा विभागाच्या जागेची पाहणी करून संबंधित जमिनीचा प्रस्ताव सादर करण्याबाबत संबंधित विभागाला सूचना केल्या यावेळी उपविभागीय अधिकारी अमित सानप तहसीलदार परमेश्वर कासुळे वैद्यकीय अधीक्षक आशिला शिंदे गजेंद्र पवार निवासी नायब तहसीलदार वसंत चौधरी यांच्यासह आरोग्य व तहसील कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते दरम्यान लोकप्रतिनिधींशी व जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याशी चर्चा करून व जिल्हा नियोजन विभागाच्या माध्यमातून प्रस्ताव सादर करून शहापूर उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना दर्जेदार सुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही जिल्हा अधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केले विविध महामार्ग वाढती लोकसंख्या आपदग्रस्त गर्भवती महिला लहान बालके या रुग्णांना आवश्यक असलेल्या अत्याधुनिक रुग्णालयासाठी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी प्रयत्न सुरू केल्याने तालुक्यावासियांना मोठा दिलासा मिळणार आहे न्यूज रिपोर्टर दीपक चंदे मशाल न्यूज नेटवर्क